चांदोलीमध्ये फुलोत्सवास सुरुवात. जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट असलेलं सह्याद्री व्याघ्र राखीवमधील चांदोली राष्ट्रीय उद्यान येथील उदगिरी पठार फुलांनी बहरण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीत हलका पाऊस, दाट धुकं, थंडी असं वातावरण. पावसाळी आणि आल्हाददायक वातावरणात रानफुलं उत्सवाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं चांदोलीकडे वळू लागले. नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ, important biodiversity hotspot, important bird area, important tiger area असलेल्या सह्याद्रीच्या उदगिरी पठारावर विविध रंगांची रानफुलं उमलण्यास प्रारंभ झाला. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या कालावधीत पर्यटकांना रानफुलांचे 15पेक्षा जास्त प्रकार पाहायला मिळतात. यामध्ये टोपली कारवी, सीतेचं आसव, रानहळद, सेरोपॅजिया, मिकी माऊस फ्लावर, धनगरी फेटा, जांभळी मंजुरी, निळी भारंगी, तेरडा, तुतारी, हळदी कुंकू, टूथब्रश आर्किड, गुढी आर्किड इत्यादी अनेक प्रकारची रानफुलं पर्यटकांना गाईडसोबत घेऊन पाहण्यास उपलब्ध आहेत. चांदोलीतील उदगिरी पठार हे कास पठाराच्या तुलनेत पर्यटकांसाठी विनागर्दीचं सुटसुटीत असं आहे. शालेय आणि कॉलेज विद्यार्थ्यांना या पठारावर दुर्मिळ फुलं अभ्यासण्याची संधी उपलब्ध आहे. रानफुले पाहायला येणाऱ्या पर्यटकांनी फुलांना कोणताही धोका होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. ही काळजी घेत असताना पर्यटकांनी रस्ता सोडून पठारावर गाडी न नेणं, पठारावर न चालणं, फुले न तोडणं, प्लास्टिकचा वापर न करणं, सोबत आणलेले प्लास्टिक पठारावर न टाकता गाडीतून घरी नेणं, आरडाओरड न करणं इत्यादी गोष्टी जाणीवपूर्वक व जबाबदारीने पाळणं गरजेचं आहे. पठारावर रानफुलांचा अभ्यास करण्यासाठी 9657493161 फोन नंबरवरती ऑनलाईन बुकिंगची सुविधा चांदोलीचे नॅचरलिस्ट प्रणव महाजन यांनी उपलब्ध केली आहे. प्रणव महाजन यांना संपर्क करून फुलांची माहिती, nature trail, biodiversity walk, washroom आणि भोजन व निवासाची व्यवस्था पर्यटक करू शकतात. त्याचबरोबर चांदोली बर्ड विंग इको टुरिझमचे वतीने मुख्य रस्त्यावरून रानफुलांच्या सफारीसाठी ओपन जिप्सी पर्यटक वाहनाची व्यवस्था करण्यात आली आहे. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.